आज तुमचं इथे धरणं आंदोलन आहे, काय म्हणणं आहे?
आम्ही आमच्या शिष्टमंडळासोबत आले आहे. सोबत आमचे शहर अध्यक्ष चंदूभाऊ लाडे, तसेच गौरवपुरी विभाग अध्यक्ष सुनीलजी गवई, समस्त कार्यकर्ते आम्ही आलेलो आहे.
आ जाओ ना, आ जाओ, आ जाओ, कोई दिक्कत नहीं आपको. आओ.
मी मॅडमला वारंवार पत्रव्यवहार करून चर्चा करण्याकरता वेळ मागत आहे. मॅडम मला कुठल्याही प्रकारे वेळ देत नाही. त्यानंतर काल मी मॅडमला फोन केला, मॅडमनी आज मला वेळ दिला. वेळ दिल्यावरती सुद्धा मॅडम इथे उपस्थित नाही आहे. हे प्रशासनाचं काम चाललेलं आहे, यांची मनमानी चाललेली आहे.
तुमच्या मागण्या काय आहे? तुमच्या मागण्या काय आहे?
मागणी आमची अशी आहे की जे काम चालू आहे यांचं नरेंद्रनगर अंडरपास जो जे काम चालू आहे हे निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे.
कुठे चालू आहे काम?
तसेच त्याच्यावरचे जेवढे अधिकारी आहे या अधिकाऱ्यांना एक चोप द्यायला पाहिजे. यांच्यावरती आम्ही मागे जे लेटर दिलं, शहर अध्यक्ष चंदूभाऊ लाडे तुम्हाला सविस्तरपणे सांगेल. सांगा चंदूभाऊ.
नरेंद्रनगर अंडरपासमध्ये जागतिक बँक प्रकल्प विभाग सार्वजनिक बांधकाम नागपूर यांच्या अंतर्गत सांडपाण्याचा प्रवाह कमी करण्यासाठी तिथे पाणी जे जमा होतं तर ते पाणी वाढण्यासाठी एक कमीत कमी 12-14 करोडचा एक प्रोजेक्ट राबवणं चालवलेला आहे आणि एवढा मोठा प्रोजेक्ट या डिपार्टमेंटतर्फे चालवण्यात येत आहे. तिथे रहदारीला त्रास होतो आहे, तिथे कोणताही सेफ्टी प्रिकॉशन्स घेण्यात आलेले नाही आहे. दररोज लोकांचे ॲक्सिडेंट्स होत आहेत, निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे आणि ह्या सर्व गोष्टीचा जाब विचारायला जेव्हा आम्ही अधिकाऱ्यांना भेटायला येतो, अधिकारी आम्हाला वेळ देतात, पण ते वेळ देऊन इथे उपस्थित राहत नाही. कोणत्याही गोष्टीची पूर्वकल्पना आम्हाला त्यांनी दिली नाही की ते आज उपस्थित नसतात. त्यांनी आज आम्हाला भेटायला बोलवलं होतं, आज आम्ही त्यांना भेटायला आलो आणि त्यांना जाब विचारायला आलो की हे निकृष्ट दर्जाचं काम आहे, ते व्यवस्थित झालं पाहिजे, तिथे सेफ्टी बॅरिगेट्स लागले पाहिजे, लोकांना रहदारीला त्रास नको व्हायला आणि इतरही आमचे भरपूर प्रश्न आहेत ज्यांचा जाब आम्ही त्यांना विचारायला आलो, पण कोणत्याही पद्धतीचं उत्तर ते आम्हाला देत नाही आहे आणि आज भेटायला बोलवल्याच्या नंतर ते उपस्थित नाही आहे. त्यामुळे आता आम्ही त्यांच्या दरवाजासमोर इथे बसलो आहे. आता अजून जर कोणी अधिकारी आला नाही तर आम्ही आता त्यांच्या चेअरला हार घालून एक प्रकारे त्यांचा निषेध करून निषेधात्मक सत्कार करणार आहोत, जर कोणी आम्हाला आता भेटायला आलं नाही तर. आम्ही
या इकडे या सगळेजण, सगळेजण येऊन या इकडे, सगळेजण या आतमध्ये या.
कार्यकारी अभियंता जागतिक बँक प्रकल्प विभाग सार्वजनिक बांधकाम नागपूर यांना भेटायला आलो होतो
मॅडम येऊन राहिल्या साहेब, एक मिनिट, मॅडम येऊन राहिले आहे.
टाका पहिले, हा टाका.
हो, येऊन राहिले.
आणि त्यांनी आम्हाला 11 वाजताचा वेळ दिलेला होता. काल आमचा उपशहर अध्यक्ष तुषार भाऊ गिरे यांचं बोलणं झालं होतं त्यांच्यासोबत, पण त्यांनी आम्हाला आज नाही येत आहे अशी कोणती पूर्वकल्पना दिली नाही. आम्ही वारंवार जनतेच्या समस्याच्या निगडीत नरेंद्रनगर अंडरपासच्या कडे जे काम चालू आहे तिथल्या कामाविषयी आम्ही त्यांना वारंवार प्रश्न विचारतोय, त्यांना निवेदनं देतोय, वेळ मागतोय, पण ते उडवाउडवीची उत्तरं देत आहे. कंत्राटदारातर्फे चुकीच्या पद्धतीचं काम चालू आहे, पण कंत्राटदाराचं सरळ म्हणणं आहे की मी सर्व अधिकाऱ्यांना पर्सेंटेज वाईज पैसे देतो, त्याच्यामुळे मी तुमचं ऐकणार नाही आणि अधिकारी माझ्या खिशात आहेत, अशा पद्धतीचे बेजबाबदार उत्तर कंत्राटदार देतो आहे आणि अधिकारीही त्याच्या बोलण्याला दुजोरा देत आहेत. कारण अधिकारी जर त्याच्याकडून पैसे घेतले नसते तर ते आज इथे अवेलेबल असते आणि आमच्या मागण्यावर त्यांनी योग्य कारवाई केली असती. ते योग्य कारवाई करत नाही याचा अर्थ असा आहे की त्यांनी कंत्राटदाराकडून पैसे घेतलेले आहे आणि त्याच्यामुळे ते त्यांचे दबेल आहे, म्हणून कंत्राटदार वाटते त्या पद्धतीचं काम करून राहिलं. तिथे रहदारीला त्रास होऊन राहिला, लोकांचे ऍक्सिडेंट्स होत आहे, कोणतेही सेफ्टी बॅरिकेड्स नाही, प्रिकॉशन्स घेतलेले नाही आहे, निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे. त्याच्यामुळे आम्हाला बोलवलेलं होतं इथे. आज वेळ देऊनही मॅडम उपस्थित नसल्यामुळे आज आम्ही त्यांचा निषेध व्यक्त करतो आणि त्यांनी अशा पद्धतीचं जनतेच्या समस्या न ऐकणं आणि जनतेला गृहीत धरण्याचं जे काम करताय त्याच्याबद्दल त्यांचा निषेधात्मक सत्कार आम्ही करतोय हार टाकून. Maharashtra नवनिर्माण सेनेचा
विजय हो,
Maharashtra नवनिर्माण सेनेचा मुर्दाबाद, मुर्दाबाद,
विजय हो. मॅडम मुर्दाबाद,
कार्यकारी अभियंता मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
कार्यकारी अभियंता मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
दोषी अधिकाऱ्याला कारवाई झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकलाच पाहिजे,
टाकलंच पाहिजे, टाकलंच पाहिजे.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा Maharashtra नवनिर्माण सेनेचा मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विजय हो, विजय हो. खर्डे मॅडम मुर्दाबाद.
चला, कुठे आहे मॅडम?
चलो चला आता.